लोकांना कळवण्यात येते की कळंब म्हाळुंगे रोडवर कळंब आणि नांदूरच्या मध्ये असणारा पोईचा ओढा, त्या ओढ्यामध्ये आता एक 2च इंच पाणी बाकी आहे पुलावर येण्याचं. खरं म्हणजे काही ठिकाणी रस्त्यावर पाणी आलेलं आहे. भीमाशंकर हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू असून डिंबे धरणातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नदीमध्ये विसर्ग सोडण्यात आलेला आहे आणि तो विसर्ग एवढा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आजूबाजूची शेती देखील पाण्याखाली गेलेली आहे. रस्त्यावर पाणी यायला 2च इंच, दोन्ही पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी आलेलं आहे रस्त्याचं. आणि रात्री ह्या मार्गाने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी ह्या सूचनेचा आदर पालन करावं आणि ह्या रस्त्याची वाहतूक बंद करण्यात यावी. वरती जाणारे या ठिकाणी असणारे आमचे नांदूरगावचे सरपंच शेखर चिखले, सर्कल ऑफिसर दोरक साहेब, ग्रामस्थ प्रमोद भालेराव, गणपत भालेराव आणि आमचे PSI Mohan Wayal, retire PSI, हे सर्व या ठिकाणी आहेत. मी सगळ्यांना आवाहन करतो की या बाजू नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, साकोरे, म्हाळुंगे पडवळ, चा चिंचोली, घोडेगाव आणि इकडं जुन्नरला जाणाऱ्या मंडळींनी या रस्त्याने येऊ नये. पर्यायी रस्त्याचा वापर करावा. पर्यायी रस्ता नारायणगाव मार्गे खिंडीतून त्या बाजूने तुम्ही त्या रस्त्याचा वापर करावा. वारुवाडी मार्गे त्या बाजूने येण्याचा रस्त्याचा वापर करावा. घोडेगावच्या बाजूने असणारा रस्ता देखील पाण्याखाली असला पाहिजे असं मला आहेच ना, पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळं पर्यायी रस्त्याचा आपण वापर करावा. नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी सरपंच यांनी देखील त्या ठिकाणी दखल घ्यावी, पोलीस पाटील यांनी दखल घ्यावी आणि ह्या बाजूने येणारा
जे ग्रुप आहेत त्यांच्यावर मेसेज टाका
आणि सगळ्यांनी हा जो मेसेज आहे प्रत्येक ग्रुपवर टाकावा. या रस्त्याचा वापर करू नका. आम्ही सर्व मंडळी या रस्त्याची देखभाल या ठिकाणी करतोय. तुम्ही देखील या सूचनेचं पालन करावं आणि या रस्त्याचा कोणी वापर करू नये. एक 15 मिनिटामध्ये रस्त्यावर पाणी येणार आहे याची दखल घ्यावी.
आणि आपण असा अंदाज वाटतो का 15 मिनटं हा रस्ता देखील पाण्याखाली जाणार आहे. याची दखल आपण सर्वांनी घ्यावी आणि या रस्त्याचा कुणी वापर करू नये, पर्यायी रस्त्याचा वापर करावा. ही सर्व असणाऱ्या सभोवतालीच्या ग्रामस्थांना आणि लोकांना आवाहन करतो की कळंब म्हाळुंगे रस्त्याचा वापर कोणी करू नका. ही सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि पर्यायी रस्त्याचा वापर करावा ही सगळ्यांना विनंती करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.